नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं UTHINK24 या चॅनलवर, जिथे कथा फक्त ऐकल्या जात नाही तर त्या मनात उतरतात. महाशिवरात्रीच्या या पवित्र आणि मंगलमय पर्वानिमित्त आपण सुरू करत आहोत एक विशेष दोन भागांची दिव्य कथा. शिव महापुराणातील अद्भुत लीला आणि महादेवांच्या गूढ रहस्यांची ही गाथा. या पहिल्या भागात आपण जाणून घेणार आहोत ब्रह्मा आणि विष्णू यांचा अहंकार आणि महादेवांचा अग्निस्तंभ अवतार, सतीचा त्याग आणि वीरभद्राची निर्मिती, शक्तिपीठांचे रहस्य, पार्वतीची कठोर तपस्या आणि शिव पार्वती दिव्य विवाह. आणि दुसऱ्या भागात आपण ऐकणार आहोत गणेश जन्मकथा, कार्तिकेय आणि तारकासूर वध, महाशिवरात्रीचा शिकारी भक्त आणि रुद्र अवताराचे रहस्य. चला तर मग महाशिवरात्रीच्या या पावन क्षणी मन शांत करून महादेवांच्या दिव्य लीलेत प्रवेश करूया. सृष्टी नुकतीच निर्माण झाली होती. ब्रह्मदेव सृष्टीची निर्मिती करत होते, विष्णुदेव तिचं पालन करत होते. पण एक दिवस अहंकार दोघांच्या मनात जागा झाला. मीच श्रेष्ठ असे ब्रह्मदेव म्हणाले. नाही, मीच महान असे विष्णुदेव उत्तरले. मग वाढत गेला तो वाद. शस्त्र उचलली गेली. संपूर्ण सृष्टी भयभीत झाली. देव धावत महादेवांकडे गेले. तेव्हाच त्यांच्यामध्ये एक प्रचंड तेजस्वी अग्निस्तंभ प्रकट झाला. तो इतका विशाल होता की त्याचा आरंभ आणि अंत दिसत नव्हता. आकाशातून आवाज आला, जो या स्तंभाचा शेवट शोधेल तोच खरा श्रेष्ठ. विष्णुदेव वराह रूप घेऊन खाली आले. हजारो वर्ष शोध घेतला, पण अंत सापडला नाही. ते परत आले आणि सत्य स्वीकारलं. ब्रह्मदेव हंस बनून वर गेले. त्यांनाही टोक सापडलं नाही. पण त्यांनी केतकी फुलाला साक्ष ठेवून असत्य सांगितलं. क्षणात अग्निस्तंभ फुटला आणि त्यातून रौद्र रूपात महादेव प्रकट झाले. त्यांनी ब्रह्मदेवांना श्राप दिला, असत्य आणि अहंकारामुळे पृथ्वीवर तुमची पूजा होणार नाही. केतकी फूलही शिवपूजेत वर्ज्य ठरलं. विष्णुदेवांच्या सत्यतेवर महादेव प्रसन्न झाले. काळ पुढे गेला. दक्ष प्रजापतीची कन्या सती लहानपणापासून शिवभक्त होती. तिने कठोर तपश्चर्या करून महादेवांना पती म्हणून प्राप्त केलं. पण तिचे पिता दक्ष शिवांचा तिरस्कार करत.
एका भव्य यज्ञात त्यांनी सर्व देवांना बोलवलं, पण शिव सतीला नाही. सती स्वतः यज्ञस्थळी गेली. तिथे महादेवांचा अपमान झाला. ती सहन करू शकली नाही. तिने योगाग्नीत देह त्याग केला. ही बातमी महादेवापर्यंत पोहोचताच त्यांचं शांत स्वरूप रौद्र बनलं. वीरभद्र प्रकट झाले. यज्ञ उद्ध्वस्त झाला. महादेव सतीचं शरीर खांद्यावर घेऊन तांडव करू लागले. सृष्टी डळमळू लागली. तेव्हा विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीचं अंग वेगळं केलं. जिथे जिथे ते अंग पडलं ती स्थळं शक्तिपीठ बनली. महादेव हिमालयात समाधीत लीन झाले. युगानंतर सती पार्वती म्हणून जन्मली. तिने पुन्हा कठोर तपश्चर्या केली. उन्हात, पावसात, थंडीत अखंड ध्यान. कामदेवाने शिवाची समाधी भंग केली. महादेवांनी क्रोधात त्याला भस्म केलं. तरीही पार्वतीने हार मानली नाही. तिच्या निस्वार्थ भक्तीमुळे अखेर महादेव प्रसन्न झाले. सप्तर्षींनी विवाह प्रस्ताव नेला आणि शिव पार्वतीचा दिव्य विवाह झाला. तो विवाह फक्त दोन व्यक्तीचा नव्हता, तर तो शक्ती आणि शिव यांच्या मिलनाचा उत्सव होता. मित्रांनो, इथून पुढे कथा आणखी गूढ होत जाते. पार्वती मातेने एका दिवशी आपल्या अमंगळापासून म्हणजे मळापासून एका बालकाची निर्मिती केली. तो बालक पुढे प्रथम पूज्य गणेश झाला. पण त्याची संपूर्ण कथा आपण ऐकणार आहोत पुढील भागात. हा एक भाग समाप्त झाला आहे. पुढच्या भागात गणेश जन्म रहस्य, कार्तिकेय आणि तारकासूर वध, महाशिवरात्रीचा शिकारी भक्त आणि रुद्र अवताराचे गूढ रहस्य. मित्रांनो, आपण पाहत आहात UThink 24. अशाच दिव्य कथांसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. पार्ट 2 सुरुवात. तर चला तर मग मन शांत करून महादेवांच्या दिव्य गाथेत पुन्हा एकदा प्रवेश करूयात. शिवपार्वती विवाहानंतर कैलास पर्वतांवर आनंदाचे वातावरण होते. एके दिवशी माता पार्वती स्नानासाठी जात असताना तिने आपल्या मळापासून एक सुंदर बालकाची निर्मिती केली. त्यात प्राण फुंकले आणि सांगितले की पुत्रा, मी येईपर्यंत कोणीही आत येऊ देऊ नकोस. तो बालक द्वारावरच उभा राहिला. थोड्या वेळात महादेव आले. बालकाने त्यांनाच रोखले. महादेव क्रोधित झाले. गणांनी प्रयत्न केला, पण बालक अढळ राहिला. अखेर क्रोधात महादेवांनी त्यांचे मस्तक उडवले.
पार्वती बाहेर आली, पुत्राचा मृतदेह पाहून विलाप करू लागली. संपूर्ण सृष्टी थरारली. तेव्हा महादेवांनी गणांना आदेश दिला, उत्तर दिशेला जा आणि जो पहिला जीव दिसेल त्याचं मस्तक आणा. गणांना हत्तीचं पिल्लू सापडलं, ते मस्तक जोडण्यात आलं. अशा प्रकारे गजाननांचा जन्म झाला. महादेव म्हणाले की आजपासून कोणतेही शुभ कार्य तुझ्या पूजेशिवाय सुरू होणार नाही. गणेश प्रथम पूज्य झाले. त्या काळात तारकासूर नावाचा राक्षस तीन लोकात अत्याचार करत होता. त्याला वरदान होतं, त्याचा वध फक्त शिवपुत्रच करू शकतो. शिव पार्वती पुत्र कार्तिकेय जन्मले. त्यांनी देवसेनेचं नेतृत्व केलं. भयंकर युद्ध झालं. अखेर तारकासुराचा वधही झाला. धर्माची पुन्हा स्थापना झाली. आता येते महाशिवरात्रीची सर्वात भावूक कथा. काशीजवळच्या जंगलात गुरुद्र नावाचा क्रूर शिकारी राहत होता. तो रोज प्राणी मारायचा. एकदा कर्जामुळे तो शिवमंदिरात बंद झाला. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. भुकेपोटी झाडावर बसून शिकार करताना त्याच्याकडून बेलपत्र शिवलिंगावरच पडले. तो पूर्ण रात्र जागरण झालं. त्याने हिरण्यांना जीवनदान दिलं. अंजातपणाने त्याचं शिवव्रत पूर्ण झालं. नकळत त्याच्याकडून ते बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर पडलं. महादेव प्रसन्न झाले. शिवदूत आले, त्याला शिवलोक प्राप्त झालं. मित्रांनो, इथेच कळतं की महादेव भाव पाहतात, विधी नाही. आता आपण रुद्र अवताराकडे वळतो. ब्रह्मदेवाच्या क्रोधातून रुद्र जन्माला आले. 11 रुद्र प्रकट झाले. ते सृष्टी संतुलन राखतात. रुद्र म्हणजे संहार नव्हे, तो शुद्धीकरण आहे. जसं शेत साफ केल्याशिवाय पीक येत नाही, तसंच रुद्र अधर्म नष्ट करतात, जेणेकरून नवसृष्टी जन्म घेईल. मित्रांनो, शिव म्हणजे अंतही आणि आरंभही. ते भोळेही आहेत आणि प्रलयकारीही आहेत. ते भक्तांचे रक्षण करतात आणि अधर्माचा नाश करतात. मित्रांनो, आजच्या या महाशिवरात्री विशेष गाथेतून आपण शिकलो, भक्ती नियती बदलते, भक्ती अहंकाराचा नाश करते आणि शिव करुणेचा महासागर आहे.
मित्रांनो, आपण पाहत आहात UTHINK 24. अशाच दिव्य कथांसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर ही कथा तुमच्या मनाला थोडीही भिडली असेल तर कमेंटमध्ये har har mahadev लिहायला विसरू नका आणि महादेवांनी आणि शिवांनी तुमच्या आयुष्यात केलेले अनुभव नक्कीच कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. देव तुमच्यावर सदैव कृपा करो. मित्रांनो, आपली काळजी घ्या, सतर्क राहा, जागरूक राहा. धन्यवाद.